Hello guys, welcome back to my channel. So I hope तुम्ही सगळे छान असणार आणि मी पण खूप छान आहे. तर आज आहे सॅटर्डे आणि आज आपण बनवणार आहोत मन्चुरिअन आणि शेजवान फ्राईड rice. So बाहेर एकदम छान पाऊस पडतोय आणि वातावरण पण खूप छान आहे. ॲक्च्युली आम्ही एक रेसिपी बघितली होती, तर आमची पण इच्छा झाली की तेच बनवूया. काल बनवणार होतो, बट काल ऑफिस होतं आणि 9पर्यंत म्हणजे ऑफिसच होतं, त्याच्यानंतर खूप टाईम झाला असता. खूप गोष्टी असतात मन्चुरिअन वगैरे बनवण्यासाठी, तर ते पॉसिबल नसतं झालं काल, म्हणून मग आज बनवतोय. आज सॅटर्डे, आज सुट्टीचा दिवस आहे आणि आरामात करू शकतो. सो चला मग, मी व्हेजिटेबल्स वगैरे ऑलरेडी कट करून ठेवले, कारण माझा पूर्ण अवतार चेंज होऊन जातो जेव्हा मी स्वयंपाक करते. मी इतकी रेडी विडी नसते. सो व्हिडिओ काढायचा होता म्हणून मी आधी ते सगळं रेडी करून घेतलं आहे आणि आता आपण डायरेक्ट रेसिपीला स्टार्ट करूया. सो चला. आणि आज ना मी एकदम छान अशी कुर्ती घातली आहे, तुम्हाला पूर्ण दाखवते, मी ट्राय करते दाखवायचं. सो म्हणजे ऐन टायमावर तिला मी इस्त्री वगैरे केली आहे आणि घातली आहे, कारण मोस्टली माझे कपडे यूज नाही होत जास्त, जस्ट बाहेर कुठे जाते तेव्हाच होतात. घरात मी जास्त म्हणजे चांगले कपडे जास्त यूज नाही करत, कारण ते खराब होऊन जातात. फक्त डेली यूजचे वगैरे यूज करते, पण व्हिडिओ वगैरे काढायचं असेल तर मग नवीन काहीतरी घालते, कारण मग तेच तेच बोरिंग. आहेत माझ्याकडे भरपूर कपडे, सो त्यांचा पण वापर करायला पाहिजे असं मला वाटतं. सो चला मग स्टार्ट करूया. तर तुम्ही बघू शकता बाहेर किती छान पाऊस चालू आहे आणि खूप दिवसापासून असंच मस्त पाऊस पडतोय. सो चला. ओके, सो शेजवान फ्राईड राईससाठी आपल्याला जे जे साहित्य लागणार आहे मी ते तुम्हाला दाखवते. सगळ्यात आधी कांदा, हा मी पाण्यात ठेवला आहे कारण थोडा वेळ होता बनवण्यासाठी म्हणून. बनवण्यासाठी मी ऑलरेडी व्हेजिटेबल्स कट करून ठेवले. ही आहे कॅबेज, गाजर, शिमला मिरची, कांद्याची पात आणि शिमला मिरची आणि नॉर्मल मिरची. सो चला.
तर सगळ्यात आधी राईस 90% शिजवून घेतला आहे. 90%च शिजवायचा, कारण नंतर तो परत शिजेल. सो पूर्ण शिजवला तर त्याचा पूर्ण खिचडी होऊन जाईल. सो 90% शिजवा. त्याच्यानंतर कढईमध्ये तेल टाकलं आहे आणि लसूण टाकले, लसूण आणि अद्रक. तर ते छानपैकी रेड झाले की त्याच्यात आपल्याला टाकायचा कांदा. कांदा उभा कापलेला आहे, सो म्हणजे खाताना त्याची छान चव येते. सो कांदा ॲड करून छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आता कांदा आपल्याला हे सगळं आपल्याला फास्ट गॅसवर करायचं आहे. सो कांदा टाकले की फटाफट आपल्याला दुसऱ्या गोष्टी ॲड करायच्या आहे. आता मी ॲड करते नॉर्मल मिरची, सॉरी, शिमला मिरची आणि त्याच्यानंतर मिरची. नॉर्मल मिरची पण मी एक दोन घेतल्या आहे, तुम्ही बघू शकता. त्याला पण असं कट केलं आहे उभे उभे. आणि त्याच्यानंतर आपल्याला याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे.
तर हे मी सगळं ॲड केलं आहे. शिमला मिरची आणि मिरची, मिरची 2 घेतल्या होत्या, शिमला मिरची पण मी 2 घेतल्या होत्या, कारण राईसची क्वांटिटी थोडी जास्त आहे. हा सगळा मसाला आपला होत आला आहे. तर आता मी याच्यात गाजर टाकणार आहे, कारण गाजर पण थोडे नॉर्मल सॉफ्ट व्हायला पाहिजे आणि थोडे कडक पण लागायला पाहिजे, म्हणजे मीडियम सॉफ्ट. तर आता या सगळ्या मसाल्यामध्ये मी गाजर छानपैकी मिक्स करून घेते. सगळ्यात शेवटी टाकणार आहे मी कांद्याची पात, कारण ती जर आधीच टाकून दिली ना तर ती दिसणार पण नाही. सो ती लास्टला ॲड करायची, कारण ती लवकर शिजते. त्याच्यानंतर थोडीशी कॅबेज होती जी मी मंचुरियनसाठी काढली होती ना, तर त्याच्यातून थोडी कॅबेज उरली होती, तर सो मी ती पण याच्यात टाकून दिली. तर हे मिश्रण छानपैकी आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर मी हे छानपैकी थोडा वेळ परतू दिलं आणि त्याच्यानंतर मग आपण शेवटी आपलं एकच गोष्ट ॲड करायची बाकी आहे, ती म्हणजे कांद्याची पात. तर थोडं हे शिजू देऊ आणि मग ॲड करू. तर आता आपलं हे ऑलमोस्ट झालं आहे शिजून. तर आता मी ॲड करते कांद्याची पात. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जेवढे व्हेजिटेबल्स लागतील ना तेवढे तुम्ही घेऊ शकता. तो जेवढे जास्त घ्यायचे तेवढे, जेवढे कमी घ्यायचे तेवढे. कोणत्याही म्हणजे कोणत्याही गोष्टी तुम्ही याच्यात ॲड करू शकता, तुम्हाला वाटेल ते ॲड करू शकतात. सो आता आपल्याला याच्यात तिखट ॲड करायचे, कारण आपल्या भाज्या पूर्ण फ्राय झाल्या आहे. तर आता मी आवडीनुसार तिखट टाकते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. सो आम्हाला थोडं जास्त तिखट आवडतं, सो मी जास्त टाकलं. थोडीशी नॉर्मल हळद टाकली आहे आणि त्याच्यानंतर शेजवान मसाला टाकायचा आपल्याला. शेजवान फ्राईड राईस म्हणून मसाला भेटतो, तर मी तो अख्खा टाकते, कारण राईस मी बोलली ना तुम्हाला ऑलरेडी की जास्त झालं आहे. सो मी अख्खा मसाला टाकते. थोडासा राहू दिला मी, कारण पहिले हा मिक्स करून घेते, जर गरज वाटली तर मी वरून पण थोडा ॲड करेल. तर हा आता मी छानपैकी भाज्यांमध्ये मिक्स करून घेतला आहे, जेणेकरून पूर्ण भाज्या एकजीव होतील. तर मी कांदा फ्राय करतानाच थोडं नमक ॲड केलं होतं, सो मी परत नाही करत आहे आणि मसाल्यामध्ये पण थोडं असतं. तर आता मी डायरेक्ट राईस ॲड करते आणि राईस ॲड करून याला छानपैकी मी आधी मिक्स करून घेईल. थोडा राईस मी राहू दिला आहे, आधी हा एवढा मिक्स करून बघते. तर मित्रांनो, आपला फ्राईड राईस एकदम रेडी आहे. तुम्ही PGवर राहत असणार तरी तुम्ही ट्राय करू शकता, पण ही गोष्ट तुमच्याकडे जेव्हा खूप जास्त वेळ असेल तेव्हाच ट्राय करा, अदरवाईज नका करू, कारण टाईम खूप लागतो ऑब्व्हियसली. तर हे छानपैकी मी, आणि जर तुमच्याकडे राईस उरला असेल ना तरी तुम्ही ही रेसिपी करू शकता, त्याचं पण म्हणजे चांगला यूज करू शकता तुम्ही. जर राईस खूप जास्त उरला आहे तर त्याला फ्राईड राईस करून टाकायचा. तर आपला राईस ऑलमोस्ट रेडी आहे. आता मी याला काय करणार आहे, हा ऑलरेडी थोडासा उरला होता ना याच्यात राईस, तर तो पण त्याच्यात ॲड करून देते आणि त्याला पण छानपैकी मिक्स करून घेईल. आणि याला मी थोडं झाकून ठेवणार आहे कमी गॅसवर, म्हणजे तो थोडा शिजत राहील नॉर्मली. आणि याच्यावर मी वरून ताट वगैरे झाकून देते. तोपर्यंत मी आता दुसरी तयारी करते, ती म्हणजे मंचुरियन. तर मंचुरियनसाठी मी गोबी ऑलरेडी किसून घेतली आणि त्याला नमक लावलं आहे.
आणि आता मी अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट बनवून घेते, जी आपल्याला मंचुरियनमध्ये ॲड करायची आहे. त्याच्यानंतर मी गोबी किसून घेतली आहे. तर तिच्यातलं आपल्याला पाणी, मी तुम्हाला बोलली होती की नमक लावून घेतले, जेणेकरून जे जास्तीचं पाणी आहे ते निघून जाईल. जास्त पाणी राहील ना तर आपल्याला जास्त पीठ ॲड करावं लागेल आणि जास्त पीठ ॲड केलं तर मग ते नरम नरम लागतील, कुरकुरीत नाही लागणार. सो त्याच्यासाठी मी आधी नमक लावून याचं एक्सेस जे वॉटर आहे ते रिमूव्ह करून घेते. ही टिप मी यूट्यूबवर बघितली होती. ओके, तर अशा पद्धतीने मी पूर्ण गोबी करून घेतली, म्हणजे सगळं पाणी वगैरे काढून ती गोबी हे करून घेतली. ही जवळपास अर्धा किलो गोबी असेल. तुम्ही तुमच्या आवडीनुसार, मी अंदाजे टाकते सगळं, माझा काहीच म्हणजे असा फिक्स काही हे नसतो. सो आणि माझा अंदाज कधी कधी बरोबर पण होऊन जातो आणि कधी कधी नॉर्मली चुकू शकतो, असे काही नाही आहे. सो चला मग आता ही गोबी टाकली गेली आहे. आता याच्यात डायरेक्ट मी ते गाजर वगैरे टाकणार आहे, त्याच्यात काही पाणी वगैरे हे करायची गरज नाही आहे, कारण ते आपण जस्ट किसलं आहे. तर हे गाजर टाकलं आहे आणि त्याच्यात आम्ही कांद्याची पात होती ना, ती पण एकदम बारीक बारीक कट करून घेतली होती, तर ती पण याच्यात ॲड करायची आहे. तर ही पण छानपैकी ॲड करून झाली की आपण नेक्स्ट प्रोसेस करूया. तर आता मी याच्यात आपण अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट बनवून घेतली होती ती ॲड करणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. थोडं मी मिरची पण टाकली आहे, कारण थोडं चव येईल त्याच्याने, आणि अद्रक लसूण सो ते ॲड करून घेतलं आहे. आता हे ॲड केल्यावर त्याला मी थोडंसं मिक्स करून घेईल. सो मिक्स करून घेते. जे लोक पत्ताकोबी खात नाही ना त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे आणि त्यांना तुम्हाला खाऊ घालायचं असेल, ते पण बाहेरचं नाही घरातलं, तर मग तुम्ही हा पदार्थ नक्की ट्राय करू शकता. तर हे मिश्रण छानपैकी मिक्स झालं की त्याच्यात मी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करणार आहे. त्याच्याने काय होणार, छानपैकी कलर येणार प्लस टेस्ट पण येणार ऑब्व्हियसली. तर मग हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता याच्यात आपल्याला पीठ ॲड करायची. तर फर्स्ट मी ॲड करणार आहे कॉर्नफ्लावर 2 चमचे आणि 2 चमचे मैदा. थोडं थोडं लागता लागता ॲड करूया, नाहीतर मग काय होईल, पीठ जास्त होऊन जाईल, मग परत पाणी वगैरे ते त्या त्या गोष्टी नाही करायच्या. 2-3 चमचे मी कॉर्नफ्लावर, 2-3 चमचे मैदा घेतला आहे. थोडंसं राईस फ्लावर पण मी त्याच्यात ॲड करणार आहे कुरकुरीतपणा येण्यासाठी. तर राईस फ्लॉवर ॲड करून घेते मी, थोडं थोडंच टाकते. आता हे आधी सगळ्यात आधी मी मिक्स करून बघेल आणि जर लागलं, गरज वाटली तरच मी पीठ ॲड करेल, नाही तर नाही करणार. कारण मग काय होईल, जास्त पीठ पीठ लागेल आणि मंचुरियनची मजा नाही येणार मग तेवढी. सो त्यासाठी तर हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. तर याच्यात आता मी थोडीशी काळी मिरी पण टाकणार आहे. काळी मिरीची पावडर आहे तर ती थोडी ॲड करायची आहे. तर ही मी ॲड केली आहे.
तर आपण मिरची ऑलरेडी टाकली होती, पण थोडं आपल्याला तिखट पण ॲड करायचं आहे जेणेकरून कलर पण येईल. आणि मिरची थोडीशीच होती, सो आपल्याला चटणी टाकायची याच्यात 2-3 चमचे जेवढं हवं असेल तेवढी. त्याच्यानंतर मी एकदम नॉर्मल हळद पण टाकणार आहे, तर थोडीशी हळद. तर हे आता छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिक्स करून आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे की जेणेकरून ते सगळं एकत्र होईल. त्याच्यानंतर मी थोडंसं नमक ॲड केलं आणि परत मिक्स करून घेतलं. आता फायनल स्टेप, ते रेडी झालं की लगेच गोळे बनवायचे, नाही तर मग त्याला परत पाणी सुटेल, परत तुम्हाला पीठ ॲड करावं लागेल. तर छोटू छोटू गोळे तयार करून घ्या आणि सगळे गोळे अशा पद्धतीने मी छोटे छोटे पहिले माझे हे पण मोठेच झाले होते, बट ठीक आहे. हे मंचुरियनसाठी आहे. एक मी ड्राय बनवणार आहे आणि एक ओला मंचुरियन, वेट मंचुरियन ग्रेव्हीवाला. सो हे बॉल्स बनवून घेतले मी छानपैकी. पाण्याचा हात करायचा आणि त्याच्यावर गोळे बनवायचे जेणेकरून ते परफेक्ट बनतात. तर आता तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यात आपले मंचुरियन बॉल्स एक एक करून आपण याच्यात टाकायचे आणि ते इतके छान दिसत आहे की मला म्हणजे खूप सॅटिस्फाईंग वाटतंय ते बघून. तर आता हे छानपैकी आपल्याला फ्राय करून घ्यायचे सगळे. ओके, तर आपले हे ड्राय मंचुरियन दोघं साईडने आपल्याला छानपैकी फ्राय करून घ्यायचे. जास्त जाऊ नका, नॉर्मल फ्राय करा आणि म्हणजे प्रॉपर फ्राय व्हायला पाहिजे, मधून पण ते कच्चे नको राहायला. तर ते जे ड्राय मंचुरियन आहे तुम्ही तो डायरेक्ट पण खाऊ शकतात आणि ग्रेव्ही पण करू शकता. तर मी थोड्या याची ग्रेव्ही बनवते. तर मी तेलामध्ये लसूण आणि अद्रक टाकला आहे. तर याला आपल्याला छानपैकी फ्राय करायचं आहे. एकदम फुल गॅस आहे, तर फटाफट आपल्याला टाकायचं आहे. आता हे लसूण आणि अद्रक ॲड केलं तर ते लालसर झालं. आता आपल्याला याच्यात मिरची ॲड करायची आहे. तर मिरचीमध्ये आधी नॉर्मल मिरची ॲड केली आहे, 2 ते 3 आहेत. त्याच्यानंतर मी आता याच्यात शिमला मिरची ॲड करते. त्याच्यानंतर बारीक कांदा. तर हे छानपैकी मिक्स करून घेते. हे छानपैकी मिक्स झालं की मग म्हणजे नॉर्मल ते असं कुरकुरीत व्हायला पाहिजे. याच्यात पण मी थोडीशी काळी मिरी पूड टाकते चवीसाठी. तर ती टाकून आपण छानपैकी हे मसाला
टोमॅटो सॉस.
फुलच राहू दे.
मिक्स करून घ्यायचा आहे.
हां, आता कसं वाटतं?
तर छानपैकी मिक्स झालं आहे आता.
पहिले ना जास्त मोठ्यामध्ये करायचं.
तर आता याच्यात आपल्याला टाकायचं आहे सोया सॉस.
शेजवान आणि सोया सॉस.
तर थोडंसं सोया सॉस ॲड करते मी, जास्त नाही टाकायचं, नाही तर त्याचं एकदम चव जाते.
हं?
तर थोडा सोया सॉस, थोडा शेजवान सॉस, थोडा थोडा टाकला आहे मी. आणि त्याच्यानंतर आपला नॉर्मल केचप टाकायचं आहे, टोमॅटो सॉस. तर हे तिघं सॉस ॲड केल्यानंतर याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स झालं की त्याच्यानंतर आपल्याला याच्यात ॲड करायची आहे कॉर्नफ्लॉवरची पेस्ट. तर कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे आणि त्याच्यात पाणी ॲड केलं आहे मी आणि त्याची पेस्ट बनवून घेतली आहे.
तर ती पेस्ट आपल्याला याच्यात मिक्स करायची आहे, जेणेकरून त्याची प्रॉपर ग्रेव्ही तयार होईल. तर ही आहे कॉर्नफ्लॉवरची पेस्ट. त्याच्यात फक्त पाणी ॲड केलं आहे, दुसरं काही केलं नाही आहे. तर ही ॲड करून आपल्याला मिक्स करून घ्यायची छानपैकी. आणि याच्यात मला थोडं पाणी कमी वाटत होतं, सो आम्ही पाणी पण ॲड केलं. आणि आता हे आपल्याला एकदम बॉईल होऊ द्यायचं आहे छानपैकी. आणि बॉईल झालं की मग आपण नेक्स्ट प्रोसेस करूया. ओके, तर याच्यात मी म्हणजे सॉसेसमध्ये ऑलरेडी नमक असतंच, सो डायरेक्टली नमक नका ॲड करू. मी एकदम थोडंसं नमक ॲड केलं आहे आणि ते मिक्स करून घेतलं आहे. जास्त नमक झालं ना तर त्याची पूर्ण टेस्ट जाईल, कारण ऑलरेडी आपण ते मंचुरियन बॉल्समध्ये नमक टाकलं आहे, प्लस भाज्यांमध्ये नमक, सगळ्या याच्यात नमक आहे. सो थोडंसंच टाकलं. त्याच्यानंतर हे छानपैकी उकळी आली की त्याच्यात आपल्याला आपले मंचुरियन बॉल्स ॲड करून घ्यायचे आणि याला छानपैकी मिक्स मिक्स करून घ्यायचे. आता हे छानपैकी मिक्स मिक्स झालं की याला थोडं उकळू द्यायचं आहे आणि आपलं मंचुरियन रेडी आहे. आता याला गार्निश करायचं आहे कांद्याचे पात टाकून. बघा किती सुंदर दिसतंय. याच्यात काही कलर्स वगैरे नाही ॲड केले, आपलं घरगुती आहे, सो म्हणून हे असं दिसतंय, पण छान दिसतंय. आणि तुम्ही बघू शकता आपलं ग्रेव्हीवालं मंचुरियन राईस आणि हे आपले फ्राईड मंचुरियन बॉल्स, हे सगळं रेडी आहे खाण्यासाठी. सो काय मग मजा आली ना? आणि तोंडाला पाणी सुटलं असेल तर नक्की ट्राय करा, जर तुमच्याकडे वेळ असेल तर.
हॅलो गाईज, तर मी तुम्हाला टेस्ट करून सांगते की राईस कसा झाला आहे. तुम्ही बघू शकता, बेकार टाईम लागला. आता वाजले आहेत 3:30. तर हे ड्राय मंचुरियन आहे. छान झालं, पण खूप टाईम लागतो. जर तुमच्याकडे टाईम असेल तरच करा, नाहीतर सगळे वाट बघतील खाण्याची. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.